आणि आमच्या फ्लॅगशिप स्कीम्स कुठल्याच आम्ही त्या ठिकाणी लाडकी बहीण बंद होणार वगैरे असं काही नाही. त्याच्यामध्ये जसं आम्ही सांगितलं की नियमाच्या बाहेर जे आहेत त्यांनाच फक्त आम्ही त्या ठिकाणी एक प्रकारे, कारण आमच्या विरोधकांनी त्यातही दिलं 10 लाख कमी झाले वगैरे, तर त्याच्यामध्ये आपल्यावर CAGने टाकलेले बंधन आहे की एखादी स्कीम सुरू केल्यानंतर स्कीममध्ये बसणाऱ्यांनाच पैसे हे राज्य सरकारला देता येतात आणि स्कीमच्या बाहेरच्या लोकांना देता येत नाही. त्यामुळे तेवढ्यापुरतं आम्ही त्या संदर्भातली कारवाई केली आहे. बाकी देशामध्ये असं माझं मत आहे की अशा प्रकारच्या स्कीममध्ये सगळ्यात जास्त लोकांना एक प्रकारे शासकीय मदत देणारं राज्य हे महाराष्ट्र ठरणार आहे. त्यामुळे त्यात कुठेही कपात वगैरे ही महाराष्ट्रात केली जाणार नाही, हा विश्वास मी देतो. आणि सत्तारूढ पक्ष, जसं शिंदे साहेबांनी सांगितलं, विरोधकांची संख्या कमी असली तरी आम्ही विरोधकांना कमी लेखणार नाही. विरोधकांना भरपूर चर्चेची संधी देऊ आणि त्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना योग्य प्रकारे सकारात्मक उत्तर देण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो.
आताच तुम्ही पाहिलेलं आहे, लाडकी बहीण योजनेबद्दल आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी अपडेट दिलेली आहे. तर त्याबद्दल आता आपण पुढे सविस्तर माहिती पाहणार आहोत. हा लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो बंद होणार नाही, परंतु हा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे त्याबाबत एक मोठी अपडेट इथं समोर आलेली आहे. बहिणीसाठी कोणतं सरप्राईज ठेवलेलं आहे, त्यांना नवीन कोणतं गिफ्ट दिलं जाणार आहे, ही सविस्तर माहिती आपण आता इथे पुढे पाहणार आहोत. तर पहा, लाडकी बहीण योजना, तर लाडक्या बहिणींना सरकारचं बिग सरप्राईज योजनेबाबत सर्वात मोठी अपडेट इथे समोर आलेली आहे. म्हणजेच आता लाडक्या बहिणींसाठी एक नवीन सरप्राईज आपल्या सरकारने इथं ठेवलेलं आहे आणि ते आता आपल्या लाडक्या बहिणींना लवकरच देण्यात येणार आहे. फेब्रुवारी महिना संपला तरी देखील अजून लाडक्या बहिणींना जो फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता आहे तो अजूनही मिळाला नाही, त्यांच्या खात्यावर अजूनही जमा झाला नाही. तर हा 8वा हप्ता हा फेब्रुवारी महिन्यात न भेटल्यामुळे आता सध्या आपल्या लाडक्या बहिणी ह्या नाराज झालेल्या दिसत आहेत. मात्र आता लाभार्थी महिलांना मोठा दिलासा देणारी इथं बातमी एक समोर आलेली आहे. तर आपल्या लाडक्या बहिणींना आता एक नवीन सरप्राईज आपलं सरकार काय देणार आहे त्याबद्दलची एक सविस्तर माहिती आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेबाबत मुख्यमंत्र्याची एक गुड न्यूज इथं समोर आलेली आहे. तर पहा, राज्यात लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, हीच नाही तर राज्यातील कोणतीही योजना बंद होणार नाही. तर पहा, आपले मुख्यमंत्री यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं होतं की राज्यामध्ये जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे ती बंद होणार नाहीच, परंतु आपल्या राज्यामध्ये ज्या काही इतर योजना देखील चालू आहेत त्या देखील कोणतीही योजना बंद होणार नाही. या योजनेत पात्र असलेल्यांना पैसे दिले जातील, परंतु नियमाच्या बाहेर जे आहेत, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने याचा लाभ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांना मात्र या योजनेतून बाहेर काढावं लागणार आहे. ते या योजनेतून बाहेर निघणार आहेत. तर पहा, राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू आहे. या योजनेमुळे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालेलं आहे. त्यानंतर ही योजना बंद होणार अशी टीका करत होते. योजनेतून 10 लाख महिलांना वगळले आहे असा देखील आरोप केला जात आहे. त्यावर राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची माहिती दिली आणि त्यांनी यात स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कोणतीही योजना बंद होणार नाही आणि जे कोणी योजना बंद होणार, लाडक्या बहिणीकडून लाभ परत घेतला जाणार, दंडासहित रक्कम वापस घेतली जाणार. तर अशा चुकीच्या अफवांकडे, अशा खोट्या अफवांकडे लक्ष द्यायचं नाही. ह्या सर्व खोट्या गोष्टी आहेत. पहा, रोखठोकपणे आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे सांगितलेलं आहे. तसेच महिलांची संख्या कमी का झाली त्याची देखील माहिती त्यांनी इथं दिलेली आहे. ती देखील माहिती आपण इथं पुढे पाहणार आहोत. तर पहा, मुख्यमंत्री काय म्हणाले, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की राज्यात लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाहीच, हीच काय कोणतीही योजना बंद होणार नाही. त्यांना पण ज्यांनी नियमाच्या बाहेर जाऊन या योजनेचा लाभ घेतलेला आहे, जे निकषात बसत नाहीत तरी देखील त्यांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्यांना मात्र आपल्याला या योजनेतून बाहेर ठेवावे लागणार आहे. कारण कॅगने त्याबाबत आपल्यावर टाकलेले जे बंधन आहे त्यानुसार पात्र लोकांनाच आता या योजनेचा लाभ घेता येणार आहे आणि त्यांनाच येथे लाभ मिळणार आहे. अपात्र लोकांना मदत करता येणार नाही. पहा, म्हणजे ज्या अपात्र आहेत, अपात्र महिला आहेत, त्यांना या लाडकी बहीण योजनेमार्फत जी मदत आहे, जो लाभ आहे तो त्यांना इथं देता येणार नाही. त्यामुळे यामध्ये कोणतीही कपात केली जाणार नाही. विरोधकांचा आरोप चुकीचा आहे असं फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, लाडकी बहीण योजना बंद होणारच नाही, त्यामुळे कोणत्याही अफवांकडे लक्ष द्यायचं नाही. लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये करण्याचे जे आश्वासन महायुतीने विधानसभा निवडणुकीत दिले होते, सध्या या योजनेत 1500 रुपये महिना पात्र महिलांना दिला जातो. आता 2100 रुपये महिना हा करण्याचा जो निर्णय आहे, हे जे आश्वासन आहे ते आता या अर्थसंकल्पामध्ये मांडण्यात येणार आहे. अधिवेशनात हा अर्थसंकल्पीय जो निर्णय घेतलेला आहे 2100 रुपयाचा, तो इथे पूर्ण होणार का, तर याबद्दल आपल्या सरकारचे सकारात्मक विचार इथं दिसून येत आहेत. असं पहा, फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो वेळेत जमा होणार होता, मात्र काही तांत्रिक कारणामुळे हा फेब्रुवारीचा महिना जो आहे तो मिळण्यासाठी विलंब झालेला आहे. वित्त विभागाकडून 8व्या हप्त्यासाठी महिला आणि बालविकास विभागाला 3490 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आल्याची देखील माहिती समोर आली होती. पहा, तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितले होतं की आपल्या राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी महिला व बालविकास विभागाला फेब्रुवारीच्या 8व्या हप्त्यासाठी एकूण 3490 कोटी रुपयाचा जो चेक आहे तो दिलेला होता. त्यामुळे आता फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणीला मिळणार का? बहिणींना सोमवारपासून म्हणजेच 3 मार्चपासून फेब्रुवारीचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होऊ शकते, अशी देखील माहिती इथं समोर आलेली आहे. तर पहा, आजच आहे 3 तारीख, तर 3 मार्चपासून आपल्या लाडक्या बहिणींना हा फेब्रुवारी महिन्याचा जो 8वा हप्ता आहे तो इथं मिळू शकतो असा. तर पहा, मला कमेंटमध्ये लगेच तुम्ही सांगायचं आहे की कोणकोणत्या लाडक्या बहिणीला हा फेब्रुवारी महिन्याचा जो 8वा हप्ता आहे तो जमा झाला का? जर पैसे मिळाले असतील तर सर धन्यवाद पैसे मिळाले अशी तुम्ही इथं कमेंट करायची आहे. आणि ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांनी सर पैसे अजूनही मिळालेले नाहीत अशी त्यांनी इथं कमेंट करायची आहे. पहा, ज्यांना पैसे मिळाले त्यांनी पण कमेंट करायची आहे आणि ज्यांना पैसे नाही मिळाले त्यांनी सुद्धा कमेंट करायची आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांना माहिती होणार आहे, सर्वांपर्यंत ही माहिती इथं पोहोचणार आहे. पहा, फेब्रुवारीचे 1500 आणि चालू महिन्याचे 1500 असे एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणींना मिळण्याची देखील इथं शक्यता वर्तवली जात आहे. तर पहा मित्रांनो, हा जो अर्थसंकल्प आहे आपल्या राज्याचा तो आता 9 तारखेला इथं मांडण्यात येणार आहे. तर त्यामुळे हा जो फेब्रुवारीचा महिना आणि मार्च महिना असे मिळून एकूण 3000 रुपये या 2 ते 3 दिवसामध्ये खात्यावर आपल्या लाडक्या बहिणींना मिळण्याची तर दाट शक्यता वर्तवली जात आहे. तर पहा, ज्या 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 लाडक्या बहिणींना आत्तापर्यंतचे एकूण 7 हप्ते मिळालेले आहेत तर त्यांनी मला लगेच कमेंट करायचे आहे, मला आत्तापर्यंत एकूण 10,500 रुपये बहिणीचा लाभ मिळत आहे, त्यांनी मला अशी इथं कमेंट करायची आहे. ज्या लाडक्या बहिणीला अजूनही ही 7 हप्त्याची रक्कम किती 10,500 रुपये मिळालेले नाही त्यांनी देखील मला कमेंट करायचे आहे की सर मला अजूनही लाडक्या बहिणीचे 7 हप्ते मिळालेले नाहीत. तर पहा मित्रांनो, आपल्या लाडक्या बहिणींना जो लाभ आहे तो महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये इथं आपल्याला मिळताना दिसत आहे. तुम्ही या तारखा इथं पाहू शकता, 24 तारीख, 26 तारीख, 26 तारीख, 29 तारीख. तर पहा, एकूण महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा लाभ आपल्या लाडक्या बहिणीला इथं वितरित केला जात आहे, त्यांच्या खात्यावरती हा जमा होत आहे. फेब्रुवारीचा आणि मार्चचा जो हप्ता आहे हा 8वा आणि 9वा हप्ता आपल्या पात्र लाडक्या बहिणींना सोबतच 3000 रुपये एकच सोबतच दिला जाण्याची शक्यता आहे.